मित्रांनो, मराठवाडा क्रिकेट अकॅडमी नांदेड येथे गुरु गोविंद सिंगजी स्टेडियमच्या अपोजिट साईडला नेक्सेस स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये मॉर्निंग सकाळी 6 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत ही प्रॅक्टिस सुरू असून प्रत्येक खेळाडूंना त्याच्या स्किलप्रमाणे बॅटिंग, बॉलिंग आणि विकेट किपिंगचं तंत्र या ठिकाणी शिकवलं जात आहे. इकडच्या बाजूला national coach, national player Adarsh Yadav sir Shashwat Bhuyare यांना पूल शॉटचे तंत्र शिकवत आहेत. तीनच विद्यार्थी या ठिकाणी पूल शॉटचं तंत्र शिकत आहेत. एक आहे पार्थ गवळी, सुशांत कुमार द्विवेदी आणि शाश्वत भुयारे. तीन तीन विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांनी गट बनवलेला आहे. पर्सनल कोचिंगसुद्धा या ठिकाणी अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने शिकवली जात आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बॉल खेळल्यानंतर तो बॉल आपण कसा खेळला पाहिजे याचे तंत्र या ठिकाणी शिकवले जात आहेत. आपण जवळून पाहूया कशा पद्धतीने तो खेळाडू खेळतोय. दुसरीकडे बॉलिंग तंत्र शिकवत असताना सुद्धा प्रॉपर जे आहे बॉलिंगचं खेळाडूंना नॉलेज मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून दोन्हीही national player coaches Adarsh Yadav आणि यश यादव हे खेळाडूंना आपल्या अनुभवाचा पूर्ण या ठिकाणी फायदा करून देत आहेत. भविष्यात नांदेडचे खेळाडू हे पुणे मुंबईच्या खेळाडूपेक्षाही पुढे जाऊ शकतात अशा प्रकारचा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करत आहेत. नक्कीच या नांदेडच्या खेळाडूंना हा फायदा होईल यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून नांदेडच्या पालकांना, नांदेडच्या खेळाडूंना एक संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या संधीचं सोनं या खेळाडूंनी केलं पाहिजे. जनरल बॅचसुद्धा या ठिकाणी उपलब्ध असून सकाळी 6 ते 8 आणि 8 ते 10 या वेळेमध्ये जनरल बॅचमध्ये सुद्धा मुलांना बेसिक क्रिकेट या ठिकाणी शिकवलं जात आहे.